सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांना आताशी मी फोन केलता. तुमच्या ज्या काही मागण्या आहेत, मला वाटतंय आता जर साहेब असते तर तुम्हाला सांगतो लगेच फोनवरती बोलले असते, पण आयोगाची मीटिंग दिल्लीला चालू आहे आणि साहेब त्या मीटिंगमध्ये आहेत. तर दुपारी 5 वाजेपर्यंत साहेब मला वाटते की त्या मीटिंगमध्ये असणार आहेत. दुपारी 5च्या नंतर सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांना फोनच्या माध्यमातून आपण बोलणं करू आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत 20%, 40% आणि 60% या मागण्या कशा 100% पर्यंत आपल्याला नेऊन पोहोचवता येईल. आणि माझ्या संपूर्ण शिक्षकाला मला तरी असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता असा आहे की ज्याने आवाज दिला त्याच्या आवाजाला ओ देणारा जर कोणी मुख्यमंत्री असेल तर तो एकनाथभाई शिंदे आहे, ध्यानात ठेवा. आणि निश्चितपणे तुम्हाला सगळ्या जणांना मी सन्माननीय मुख्यमंत्र्याच्या म्हणजे एक शिष्य म्हणून या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की आपली ही मागणी जितक्या लवकर पूर्ण करता येईल आणि आपले जे महाराष्ट्राचे तुमचे जे कुलकर्णी असतील, त्याच्यानंतर चव्हाण असतील, जे उपोषणाला बसले त्यांना सुद्धा विनंती करेल की तब्येतीची काळजी घ्या आणि उपोषण लवकरात लवकर सोडा. आणि तुम्हाला सुद्धा घेऊन लवकरात लवकर वाटलं तर तुम्हाला सांगतो की सोमवारीच मी आज दुपारी साहेबाचा टाइम 5 वाजता घेईल आणि तुमची जी संघटनेची जे पदाधिकारी आहेत त्यांना घेऊन साहेबासोबत मीटिंग लावून हे तुम्हाला सांगतो की जे घोषणा केलेली आहे ही पूर्तता केल्याशिवाय राहणार नाही, हा तुम्हाला शब्द देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद.